नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ ऐका आणि शेअर करा की आता तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे सगळे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून इथं फेसलेस सेवा चालू झालेली आहे, पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. शासनाचे कायदे हे चांगले असतात, तुमची लूटपाट कमी व्हावी म्हणून सगळे कायदे झालेले आहेत. मग तुम्हाला आर टी ओलासुद्धा जावं लागणार नाही. आता आपण ह्याच्यात बरेचसेच व्हिडिओ टाकत असतो पेपरलेस सेवेचे, फेसलेस सेवेचे. आता ऑनलाईन पासिंग होतं, आपल्या वाहनाचं पासिंग आता काय मध्यस्थाची गरज नाही, कुणाचीसुद्धा काय गरज नाही. फक्त तुम्ही ऑनलाईन करायचं. मग ते रिक्षावाला असून द्या, टॅक्सीवाला असून द्या, तुमचं कुठलंही वाहन असून द्या, दोन वर्षाला वाहन पासिंग करावं लागतं, वर्षाला वाहन पासिंग करावं लागतं. तर ऑनलाईननं तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. बाकी आपली गाडी सगळी व्यवस्थित करायची, तिचे टायर व्यवस्थित, गाडीचं काम व्यवस्थित, तिच्या काय शीट, हूड, अस्तर, कलर, जे तुमचं गाडीचं काम आहे ते करायचं. गाडीचे पेपर ओके हवे आहेत. आणि तुम्हाला ज्या दिवशी पासिंगचं नंबर डेट दिलेले आहे त्या टायमाला तिथं ट्रॅकवरती जाऊन गाडी पास करायची. जाताना ते एक आपलं अपॉइंटमेंट लेटर असतं ते घ्यायचं, एक फीची पावती घ्यायची आणि वाहनाचे सर्व अपडेट पेपर त्यांच्या झेरॉक्स कॉपी जोडायच्या, लाईनीत उभा राहायचं, गाडी पासिंग करायची. आणि मग ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत आर टी ओ अधिकाऱ्यानं, ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्यानं अठ्ठेचाळीस तासाच्या आत ऑनलाईनला फिटनेस जोडायचं आहे. जर कुठल्याही अधिकाऱ्यानं, महाराष्ट्रातील पन्नास आर टी ओ आहेत, कुठल्याही अधिकाऱ्यानं जर अठ्ठेचाळीस तासात ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही डायरेक्ट कुणाला काही विचारायचं नाही, मस्का मारायचा नाही, काहीसुद्धा नाही. प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरून परिवहन आयुक्त, परिवहन सचिव, मुख्य सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना तात्काळ मेल करायची. मी ह्या आर टी ओमधनं ही गाडी पासिंग केली, माझ्या गाडीचा नंबर हा आहे आणि ह्या अधिकाऱ्याचं नाव हे आहे आणि ह्या तारखेला गाडी पास झाली. आता चार दिवस झाले, पाच दिवस झाले, माझ्या गाडीचं ह्यांनी फिटनेस जोडलेलं नाही, अप्रुव्हल दिलेलं नाही आणि मला हवालदार पकडतात, मला दंड मारतात, त्या अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा. हे स्पष्ट त्याच्यात लिहायचं. आर टी ओ अधिकाऱ्याची जबाबदारी आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आत ते फिटनेस ऑनलाईनला जोडलं पाहिजे. ऑनलाईनला तुमचं फिटनेस अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर जोडलं की तुम्हाला आर टी ओला फिटनेस आणण्यासाठी काहीही जायचं नाही. आपल्याच मोबाईलवरून फिटनेस ऑनलाईननं क्यू आर कोडवाला आहे ते फिटनेस काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर आर टी ओचा शिक्का वगैरे काय नसतो, तुमचा गाडी नंबर असतो, चेसी नंबर, इंजिन नंबर, तुमची गाडी कधी पास झाली आणि पुढील पासिंग कधी आहे, कुठल्या अधिकाऱ्यानं केले त्याचं नाव असतं. आणि हे क्यू आर कोडवालं फिटनेस आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता गुरु बिरू ह्यांना मला फिटनेस देव, ये करो वो करो, जाण्याचं सुद्धा नाही मागायला फिटनेससाठी आणि पासिंगसाठी. आर टी ओचं तोंड बघायचं नाही, आर टी ओच्या दारातसुद्धा जायचं नाही. हे काम सगळं ऑनलाईन होतं आणि जिथं ट्रॅक आहे तिथं तुम्ही त्या टायमाला जायचं आहे. राहिला प्रश्न क्यू आर कोडवाली रिक्षाला पट्टी लावायची आहे का? रिक्षाला क्यू आर कोडवाली कुठलीही पट्टी नाही. जर तिथं तुमच्या ट्रॅकवरती क्यू आर कोडची पट्टीच लावली पाहिजे आणि एवढं पैसे दे तेवढं पैसे दे जर कोण म्हणत असेल तर त्याला सांगा, ए तुला कोणी लावायला सांगितलं रे? शंभर नंबरला फोन लावायचा, पोलीसवाल्यांना बोलवून घ्यायचं आणि दादागिरी करणाऱ्यांना ताब्यात द्यायचं. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. रिक्षावाल्यानं माझा गुरु माऱ्या परमेट हमार गुरु, तो आता विषय सोडून द्या. स्वतःची कामं स्वतः करा, हे मात्र लक्षात ठेवायचं. प्रत्येक वाहन मालकानं काळजीपूर्वक काम करा आणि प्रत्येकानं आपापले आधार लिंक मोबाईल हे आर टी ओमध्ये सिलेक्ट करा, नाहीतर तुमचं इथून पुढं कुठलंही काम होणार नाही. तुम्ही म्हणतासा मला ओ टी पी आला नाही, त्याचा नंबर होता, ह्याचा नंबर होता, मग तो गुरु सांगतो मी टाकून देतो आणि इकडे चारशे रुपये पाचशे रुपये काही नाही. आणि प्रत्येकानं आपापले आधार नंबर ऑनलाईनला करा. तुम्ही ऑनलाईनसुद्धा जर तुमचे लायसनचे वगैरे सर्व वाहनाचे पत्ते बराबर असतील, शहात्तर टक्के पत्ते जुळत असतील तर तुम्ही ऑनलाईन नंबर जोडू शकता घर बसल्यासुद्धा. त्याच्यासाठी काय आर टी ओलासुद्धा काही भाव द्यायची गरज नाही. पण तुमचे पत्ते बराबर नसतील तर आधार लिंक मोबाईल घ्यायचा, आर टी ओला जायचा एक साधा अर्ज आहे. त्या दोन अधिकाऱ्यांना कागदलय घ्यायची सवय आहे, पैसे खाण्यासाठी ते घेतात, दहा पैसे बी द्यायचे नाहीत आणि दोन तीन अधिकाऱ्याच्या सह्या घ्यायच्या आणि आत्ताच्या आता माझा सिलेक्ट करा नंबर. मी आहे, वाहन माझंच आहे, गाडी माझीच आहे, माझे पेपर ओके आहेत आणि माझा नंबर हा सिलेक्ट करा. त्यावरती ओ टी पी येतो, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं ऑनलाईनचं पासिंग होतं. दहा पैसे कुणाला द्यायचे नाहीत, कुणाला विचारायचे नाही. तुम्हाला कुठलीही अडचण काय झाली तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करत जावा. much vale mokashi यूट्यूबचे पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.